गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या गुलाला सामान कुणाच्या लढा चालू आहे अतिशय सुंदर अशा गाड्या पाहताय बघा अतिशय सुंदर शेवाच्या अक्षराला कोरबाजी मारतो अड्याल घरचा साध आणि पर्यार बक्या भाय अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली लढत झाली आणि मदन कुणी येऊ नका बाहेर पड या बाहेर डोळ्याच पारण फिरणारी लढत झाली आड्याळ पळाला घरचा साज गजा आणि वादळ आणि पड्याल पडला पाखरे आणि बक्या भाय लढत झाली निकाल गेला कॅमेराकडे कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमी पाचला क्वार्टर फायनल मध्ये सुंदर अशी गाडी पात्र झाली शंभूबाजी ग्रुप खडकवा असला निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवडकर यांचा जीवा आणि पालवान लखन सेठ जांभळे जांभळवाडीकरांची रायफल सुंदर गाडी आणली होती छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना या ठिकाणी शंभूबाजी ग्रुप खडक वाचला पाचशे रुपये संतो ड्रायव्हर मोरगावकरांना पाचशे रुपये आणि समाजवडकर्त्यांना पाचशे मनपूर्वक धन्यवाद खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारण फिटल असा सेमी पाच बागाय बिहार या ठिकाणी निकाल आहे कॅमेरा खड या बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताला आमच्या पायथ्याला असलेलं